नमस्कार. खरं तर विषयाची सुरुवात करायच्या आधी मला तुम्हाला एक प्रसंग सांगावासा वाटतो. एकदा एक साधू नदीकाठी बसलेले होते. त्यांना एक विंचू बुडताना दिसला. विंचवाला वाचवण्यासाठी साधूने हात समोर केला. विंचवाने त्या साधूला नागी मारली. परत एकदा विंचू बुडायला लागला. परत एकदा साधूने त्याला वाचवायचा प्रयत्न केला. परत एकदा त्या विंचवाने ना- त्याला नागी मारली. तिथेच उभा असलेला साधूचा शिष्य त्यांना म्हणाला, आता तुम्ही याला वाचवू नका. तुम्ही दोनदा याला वाचवायचा प्रयत्न केला, पण दोन्हीदा या विंचवाने तुम्हाला नागी मारली. साधूचं उत्तर हे माझ्या आजच्या विषयाचं सार सांगून जातं. साधूने त्या साधूने त्या शिष्याला सांगितले की नागी मारणं हा त्या विंचवाचा धर्म झाला व वाचवणं हा माझ्यातील माणुसकी धर्म झाला. तो मरत आहे तरी तो त्याचा धर्म सोडत नाही आहे, तर मी तरी माझा धर्म का सोडावा? आणि याच गोष्टी पटवून देण्यासाठी मी Antara Shilpa Vilas Bachate वर्ग सातवीची विद्यार्थिनी आज आपल्यासमोर विषय मांडत आहे, जाती धर्मापलीकडला भारत. खरं तर आज आपल्याला धर्म म्हणजे काय हे समजून घ्यायला हवं. धर्म म्हणजे जीवन जगायची वैशिष्ट्य पद्धत. धर्म म्हणजे माणसाला जोडणारे पूल. व्यापाऱ्याचा व्यापार धर्म, शिक्षकाचा शिक्षक धर्म, सैनिकाचा सैनिक धर्म, राजकर्त्याचा राजकर्ता धर्म. अहो एवढेच नव्हे तर काय, जाळणे हा अग्नीचा धर्म झाला, विझवणे हा पाण्याचा धर्म झाला, वाहणे हा वायूचा धर्म झाला. धर्म म्हणजे पुतळ्यांचे रास नव्हे, महंतांचे मिरास नव्हे. अहो पण आज आपल्या धर्माची मूळ अवस्था काय झाली आहे? जगायला प्रेम करणं हा धर्माचा मूळ हेतूच आपण विसरत चाललो आहो. तुझा धर्म श्रेष्ठ की माझा धर्म, वाद वाढू लागले. आणि खरं तर म्हणूनच आज आपल्याला या विचारपीठावर विषय मांडायची गरज पडली, जाती धर्मापलीकडला भारत. अहो आज आपण माणसे जाती धर्मांवर भांडत बसतो, पण आपला खरा धर्म हा हिंदू मुस्लिम शीख ईसाई नसून आपला खरा धर्म हा माणुसकी आहे. अहो पण आज माणसानेच माणुसकी कुठेतरी सोडली आहे. आणि इथेच पाचगावकर म्हणतात, या झोपड्यात आली वाहून ही गटारे, चिखलाच्या हुंदक्यात माणूस शोधते मी, कोलाहलात सारा माणूस शोधते मी, गर्दीत माणसांचा माणूस शोधते मी, गर्दीत माणसांचा माणूस शोधते मी. अहो साने गुरुजीच्या म्हटल्याप्रमाणे माणसाचा एकच धर्म असावा, पण तो त्याने मनपूर्वक निभवावा. खरं तर हेच धर्माचे प्रतीक आहे. रंग, वंश, रूप, जात, भेद यावरून मतभेद करत बसण्यापेक्षा मी एक मनुष्य आहे आणि माणुसकी हाच माझा धर्म आहे असं जर आपण प्रत्येकाने स्वीकारलं तर साने गुरुजीची खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे हे प्रार्थना सिद्ध ठरेल.
अनंत राऊतने त्यांच्या एका कवितेत खूप छान असे म्हटले आहे की धर्म आणि ग्रंथ बस करा हे चाळणे, माणसांच्या अश्रूंना वाचवणारा पाहिजे. अगदी अग्नीचं सोपं करून सांगायचं झालं तर माणूस माणसापासून दूर गेला, माणूस माणसाच्या मूळ अस्मितेपासून दूर गेला. अहो, आज आपल्याला आपला भारत देश हा जाती धर्मापलीकडे न्यायचा आहे. जाता जाता व या विचारपीठाची रजा घेता घेता सरत्या शेवटी एवढंच म्हणावंसं वाटतं, तू हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा, मालिक ने हर इंसान को इंसान बनाया, हमने उसे हिंदू या मुसलमान बनाया, जो तोड़ दे हर बंद वो तूफान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा. धन्यवाद.